संघाचा विरोध असला तरी जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे, केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंनी स्पष्ट केली भूमिका. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जातीनिहाय जनगणनेला विरोध असला तरी जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे अशी RPIची भूमिका असल्याचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी स्पष्ट केले. आरक्षणाचा वाद मिटवायचा असेल तर ज्या जातीची जेवढी टक्केवारी आहे तेवढे आरक्षण त्या त्या जातीला द्यावे अशी मागणी आठवलेंनी केलेली आहे. मराठा आरक्षणाला आपला विरोध नसून मराठा समाजातील गोरगरिबांना त्यांचे उत्पन्न 8 लाखांच्या आत आहे, त्यांना आरक्षणाचा लाभ मिळावा अशी आमची भूमिका असल्याचं आठवले यवतमाळमध्ये म्हणाले आहेत. कोणत्या जातीमध्ये किती टक्के लोकसंख्या आहे कळणे गरजेचे आहे. मराठा समाजाचे म्हणणे आहे की ते 35% आहेत. त्याप्रमाणे इतर समाजांच्या लोकांना विचारले तर ते वेगवेगळे आकडे देतील. अशी जर मोघम आकडेवारी घेतली तर ती कितीतरी कोटींच्या घरात जाते. तर नक्की कोणत्या जातीचे किती टक्के आहेत हे कळण्यासाठी जातीनिहाय जनगणना करणे गरजेचे आहे. या आरक्षणाचा वाद मिटवायचा असेल तर ज्या जातीची जेवढी टक्केवारी तेवढे आरक्षण त्या जातीला द्यावे अशी आमची नवी मागणी आहे. असा जर निर्णय समजा झाला तर लोकसंख्येच्या आधारे आमची टक्केवारी 15% होती, त्या आधारे आम्हाला 15% आरक्षण मिळतंय. महाराष्ट्रात आमची 13% लोकसंख्या असल्याने 13% आरक्षण आम्हाला मिळत आहे. त्याच धर्तीवर इतर समाजाला मिळत असेल तर आम्हाला आनंद आहे अशी भूमिका केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी स्पष्ट केलं आहे.
आहे की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे, कारण कोणत्या जातीचं किती पर्सेंटेज आहे हे नक्की कळण्यासाठी. आता मराठा समाजाचं म्हणणं आहे की आम्ही 35% आहोत. अनेक लोकांना विचारलं की तुमच्या जाती संख्या किती आहे, ते सांगतात आम्ही 4% आहे, 2% आहे. अशी आकडेवारी आपण अशी घेतली मोगम तर ती 400-500च्या वरती जाते. तर नक्की किती जातीचं पर्सेंटेज आहे हे कळण्यासाठी मग असंही होऊ शकेल की आरक्षणाच्या मुद्द्यावर जो वाद आहे, हा वाद मिटवायचा असेल तर माझी नवीन एक मागणी अशी आहे की ज्या जातीचं जेवढं पर्सेंटेज आहे तेवढं त्यांना आरक्षण द्यावं. म्हणजे असाही जर निर्णय भविष्यात झाला तर आमचं जे आरक्षण आहे ते आमचं पर्सेंटेज 15% होतं, त्यामुळं आम्हाला 15% आरक्षण मिळतं आहे. आमचं 13% आमचं महाराष्ट्रामध्ये पॉप्युलेशन होतं म्हणजे आहे, म्हणून आम्हाला 13% आणि ट्रायबलला 7% असं 20% आरक्षण महाराष्ट्रामध्ये अगोदरच होतं, आता ते वाढलेलं आहे. पण त्याच धर्तीवर दुसऱ्यांना मिळत असेल तर आमचा त्याला विरोध नाही. आमचं आमचं जे आहे ते आमचं आम्हाला ठेवा, बाकीच्या लोकांना मिळण्यामध्ये आम्हाला आनंद आहे. त्याची भूमिका अशी आहे की मराठा समाजातल्या गोरगरिबांना आरक्षण मिळालं पाहिजे, ज्यांचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे. जसं OBCना क्रिमिनलची पद्धत लावलेली आहे आणि 27% त्यांना जे आरक्षण देण्यात आलेलं आहे, त्यावेळेला OBCचं आकडेवारी नक्की किती आहे अजून ती सेन्सस झाल्याशिवाय कळणार नाही. पण कालेलकर आयोगाने जो स्टडी केलेला आहे अंदाजे, त्याप्रमाणे 52% OBC देशामध्ये आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
तर त्यामुळं त्यांना क्रिमिनलची पद्धत, ओबीसीचं आरक्षण हे जातीच्या आधारावरचं आहे, पण त्यांना क्रिमिनलची पद्धत लावलेली आहे. तर त्याप्रमाणे सर्वात अगोदर महाराष्ट्रामध्ये मी मागणी केलेली होती की आमच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजातल्या गरिबांना आरक्षण मिळालं पाहिजे. खेड्यापाड्यामधले सगळेच मराठी जमीनदार नाही, सगळेच मराठी श्रीमंत नाही आहे, सगळेच मराठी उद्योगपती नाही, सगळेच मराठी खासदार आमदार मंत्री नाही. तर जे गरीब मराठा समाजाचे कुटुंब आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका सर्वात अगोदर मी घेतलेली आहे.
त्यांच्या सरसकट मागणीला विरोध आहे का मग?
त्यामुळं आता जो जरांगे पाटील यांची जी मागणी आहे ती मागणी मराठा समाजाच्या आरक्षणाची अत्यंत योग्य मागणी आहे. पण सरसकट मराठ्यांना कुणबी दाखले देऊन हा प्रश्न सुटणार नाही आहे. कुणी जरी कोर्टामध्ये गेलं तर त्याची अडचण पुन्हा होणार आहे. जे खरोखर कुणबी आहेत त्यांना ते ऑलरेडी ओबीसीमध्ये आहेतच आहेत. अजूनही तपासून काय जे कुणबी म्हणून असतील त्यांना काय ओबीसी द्यायला हरकत नाही, पण बाकीच्या सगळ्याच मराठ्यांना कुणबी म्हणता येणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Yavatmal.